नमस्कार मंडळी, मी सौ नेहा चेतन सरवटे उर्फ Chhaya Marathe तुमच्यासमोर आज पुन्हा एकदा एक मुक्त छंदातील कविता सादर करणार आहे. कविता तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, फॉलो आणि कमेंट करायला विसरू नका. आवडली नाही तर स्किप केलं तरीही काही हरकत नाही. आणि कवितेवर नक्की विचार करा. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कवितेवर विचार करा. कवितेचं शीर्षक आहे युवका अनुभवलस का स्वातंत्र्य. लोकशाहीच्या ताजमहालात वावरणाऱ्या सळसळत्या रक्ताच्या युवका, अनुभवलस का स्वातंत्र्य? अनुभवलीस आझादी? अनुभवलस का स्वातंत्र्य? अनुभवलीस आझादी? कसलं रे तुझे स्वातंत्र्य न कसली तुझी आझादी, जिथे भर रस्त्यात स्त्रीवर बलात्कार करून पेटवून दिलं जातं, लोकशाहीच्या दरबारात लोकशाहीलाच नग्न केलं जातं, चार पैशांसाठी जिवंतपणे जाळलं जातं अन महागाईचा भस्मासूर आत्महत्या करण्यास भाग पाडतो. युवका, हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? युवका, हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? इथे स्वच्छंद झेप घ्यायलाही आकाश शोधावं लागतं. इथे स्वच्छंद झेप घ्यायलाही आकाश शोधावं लागतं. भाषाभेद, जातीभेद, धर्मभेदाचे झेंडे रोवले जातात. भाषाभेद, जातीभेद, धर्मभेदाचे झेंडे रोवले जातात. तंबाखू, गुटखा, दारू, ड्रग्ज, एड्स, कॅन्सरने फूल फुलण्याआधीच कोमेजतं. फूल फुलण्याआधीच कोमेजतं. युवका, हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? युवका, हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? इथे तर न्यायदेवतेलाही आंधळं केलं जातं. इथे तर न्यायदेवतेलाही आंधळं केलं जातं. भ्रष्टाचाराच्या भस्मासुरांना मोकळेपणी सोडलं जातं. इथे तर न्यायदेवतेलाही आंधळं केलं जातं. भ्रष्टाचाराच्या भस्मासुरांना मोकळेपणी सोडलं जातं. एवढंच काय, तर प्रेमातही स्वार्थाचा मजबूत पाया रोवला जातो. प्रेमातही स्वार्थाचा मजबूत पाया रोवला जातो. अरे, इथे गर्व, द्वेष, अहंकाराच्या गाभाऱ्यातच तर माणूस सजला जातो. इथे गर्व, द्वेष, अहंकाराच्या गाभाऱ्यातच तर माणूस सजला जातो. माणसाची मनं लॅमिनेट करून खुंटीला टांगली जातात.
माणसाची मनं लॅमिनेट करून खुंटीला टांगली जातात. युवका, आज तू मोकळा आहेस अत्याचार, अन्याय, हिंसा करायला. युवका, आज तू मोकळा आहेस अत्याचार, अहंकार, हिंसा करायला, कारण तू आज आझाद आहेस, आझाद भारताचा आझाद युवक. कारण तू आज आझाद आहेस, आझाद भारताचा आझाद युवक. पण खरं सांगू, अजूनही कुठेतरी माणुसकी आहे. अजूनही कुठेतरी माणुसकी आहे, म्हणूनच क्रांती होते, आवाज उठतो. अजूनही कुठेतरी माणुसकी आहे म्हणून क्रांती होते, आवाज उठतो. पण तो आवाज आत्महत्या, अपघात नाहीच तर हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावतो. पण तो आवाज अपघात, आत्महत्या नाहीच तर हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावतो. स्वच्छंद पारवा उंच उंच झेप घेतो थेट परमेश्वराकडे. स्वच्छंद पारवा उंच उंच झेप घेतो तो थेट परमेश्वराकडे. पण मला एक विचारायचं आहे, लोकशाहीच्या ताजमहालात वावरणाऱ्या सळसळत्या रक्ताच्या युवका, लोकशाहीच्या ताजमहालात वावरणाऱ्या सळसळत्या रक्ताच्या युवका, जगापासून सुटका, जगापासून सुटका हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? जगापासून सुटका हेच का तुझं स्वातंत्र्य अन हीच तुझी आझादी? नक्की विचार करा. धन्यवाद.